महेश किती तुमचे म्हणणे प्रकार केले जंक्शन नायगोडे वैताना आमचं आमच्या रामाच्या भाटाकडे डॉक्टर सकलवर्ड हा फुडल्यान काय अननौन पर्सन येले आणि मला म्हणू लागले तुला मयकल काय जाऊ लागले फटाफट -पाथ रॉन आणि ताणे म्हणाले आणि काढला तुम्ही का काय त्यांच्या बांधलेले बी कसे काय हे घालून येतले

पहिले तुमच्या रसायन केले मारहाण करून घातली पण पहिले मला एक आपल्याला धमकी दिली की त्या टायमाक आमची पंचायतीची पोत नाईक मिटिंग आली पंधरा ते आणि सोळा जुनाक मला एक आणि एक धमकी दिली त्या टायमाक की तू आपल्या डेव्हलपमेंटाच्या मध्ये येऊ हो नका पण आता कोणी किती केला हा सांगू शकत नाही आता हे तुम्ही मायकला वांगडा ते सप्तकात सप्तकाक केली आणि अगर त्यादिस प्रोग्रामाकूय हल्लो की त्यांनाही मायकल हल्लो आणि डायरेक्ट मला म्हटले की तू मायकल लोबो मायकल चोडियाचा मायकल लोबो तुका जाय आणि हे उतारूच म्हणून म्हाका मारपाक स्टार्ट करू आणि असं कोण असे दिसतात संशय काय म्हणाल सकताला तुमका दिसना की सध्या कायदा सुव्यवस्था बिघडली अशी ये आता पोलिसांनी कोपाचे नाही ओपाचे नो पोलिसांनी धरून आणू नो काय रीक मत याका प्रशासक आता कोणाकडे हा ह्या जो प्रशासक असा हे कोणा खाती असा सामान्य लोका खाती असा जे इलेक्टेड मेंबर में आहात पंच आहात आमदार आहात आमचे जे पी आहात ह्यांना कोण संरक्षण करतो आज माझी सरपंच मारता तर हे कोण अडतो धरून कोण अडतो युपी बिहार झाला ओके ओके ह्याचे ह्याचे कोणी बघा जाणून जाव सावन अकरा वर्डात असे मर्डर जाते दिवसात भरवल्या या असल्या तर कृत्य खोळचा निष्कर्म केला या सध्या हो आता आता तुम्ही मर्डर केलं असा डेप्युटी सरपंच तुमच्या किती किती आता कितलीशी वर्ष आम्ही पंचायतीन असा माझं मिस्टर असा आणि जो अनुभव असा तो सांगता पर्यंत असं जाऊ ना आणि तो पहिली सरपंच झाला आज पंच म्हणून असा किती वर्ष तो पंचायतीन असा आणि जो आजी जनता जी हंगा पण त्याच्या वेळ एक सिद्ध जाता की त्या वाड्यावर कसं कसं लोक असा कितलो बरं असा आणि हे जे घडला पण ते असं पंचायतीन मला दिसता आमच्या मांद्र्यान हे फर्स्ट टाईम झाला आणि त्या मारला नूर बारीक निरीक्षण कशी त्या मारला पण कोणीतरी त्या सांगला की त्या मारा की त्याचे हात पाय मडला तकलीक लागून जायना आज हांव विचारता जर त्याच्या तकले रागान जर त्या तकलेक बसले आयज आज आम्ही किती पैत्री आणि माझ्या ते तकलेक बसल्या म्हणजे अशी ती तयारी करून आयल्यात कोणते आणि भुरगे घालून जर येतात तेज्या वांगडा आम्ही सुद्धा फेस ते फेस टू फेस येऊक असो लिपून मारप आमी अकरा मेंबर सर आमच्या वांगडा अशें जर जायला मारलो तो तर मारल्या सारको असा आज आम्ही खैतरी काम करता समाजा खरी आवाजा खाती फाल्या सुद्धा हा एक वडील इशू जाऊ असा त्याच्या खात्री फाली येतली म्हणून असं जर असले जर ट्रीटमेंट मिळत ती पंचायत जाई कोणाक कोणाक जाई पंचायती आज तेच्या तो तकलेर बसलो त्याचा संसार असा भरगी असतात ते आणि इतली जनता आयल्या ती बेस्टीच येऊची ना कोणाक कोत्र ना जाता घडामोडी जाता पंचायत पडटा हे जाता गुलाब जाता थपडा जाता असे मारूंक जायना आणि असं मारू सावंत